श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा नवीन संदेश घेऊन आली आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी आज कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू जी काळजी करत आहेस, चिंता करत आहेस, त्यावर तुला समाधान लवकरच मिळेल. बाळा, कशाला तू एवढी चिंता काळजी करत आहेस? मेहनत करूनही तुला तुझ्या मेहनतीचे फळ जर मिळत नाही म्हणून तू नाराज होऊ नकोस, कारण प्रत्येक गोष्ट ही तिच्या ठरलेल्या वेळेतच घडत असते. त्यामुळे वेळ आली की तुला तुझ्या मेहनतीचे फळ हे नक्कीच मिळणार आहे. बाळा, काळजी नुसता करत जर राहिलास तर तुझे तुझ्या कामावरून विश्वास उडून जाईल. त्यामुळे तू तुझ्यावरील, तुझ्या कामावरील, तुझ्या मेहनतीवरील विश्वास उडून जाऊ देऊ नकोस. तू फक्त तुझ्या कामावर, तुझ्या मेहनतीवर विश्वास ठेवून तुझे प्रयत्न हे नियमित करत राहा. बाळा, वेळ आली की तुला त्याचे योग्य ते फळ मिळणारच आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस, तुझे प्रयत्न थांबवू नकोस. तुझे प्रयत्न असेच नेहमी करत राहा. सगळे चांगले होईल, अगदी तुझ्या मनासारखेच होईल. बाळा, मी तुला आज ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तू जर खरंच माझ्याशी सहमत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात चाललेला जो प्रश्न आहे तो लवकरच सुटणार आहे. त्या प्रश्नाबद्दल, तुझ्या सध्याच्या वर्तमानाबद्दल, तुझ्या भविष्याबद्दल उगाच तू काळजी करत आहेस. तू जरा आठवून तर बघ, मी तुला कधीच कशाचीही कमी पडू दिलेली नाही आणि इथून पुढेही तुला आणि तुझ्या मुलांना कशाचीही कमी आम्ही पडू देणार नाही. बाळा, तू तुमचे आयुष्य आमच्या चरणांवर सोपवलेले आहेस. तुम्ही आमचा हात धरलेला आहे, मग माझा हात धरलेल्यांवर आम्ही कधीच कोणासमोरही हात पसरण्याची वेळ येऊ देत नाही. तू निश्चिंत राहा बाळा, तू फक्त पुढे पुढे चालत राहा. तुला आपोआपच मार्ग मिळत जाईल. धुक्याला पाहून तिथेच न थांबता त्या धुक्यात पुढे पुढे चालतच राहायचे. जसे जसे तुम्ही पुढे पुढे चालत राहता तसे तसे तुम्हाला समोर रस्ता दिसायला चालू होतो. त्यामुळे बाळा, घाबरू नकोस, सगळे नीट होईल. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा जर खरंच आमच्यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.